घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शिरपूर येथे खंडेराव यात्रेनिमित्त कृषी बाजार समितीत खंडेराव महाराजांची प्रतिमा पूजन करून घोडे व बैल विक्रीस केली सुरुवात. शिंदखेडा तालुक्यातील वालखेडा येथे भवानी मातेच्या यात्रेला झाला प्रारंभ. नाथपंथीय नवनाथ महाराजांची पालखी व काठींची काढली मिरवणूक. शिरपूर येथे खंडेराव महाराज यात्रेनिमित्त घोडे आणि बैलांच्या खरेदी विक्रीतून पंच्याहत्तर लाखाची झाली उलाढाल. शिरपूर बाजार समितीच्या आवारात यात्रेचा शुभारंभ बाजार समिती सभापती नरेंद्र सिंग सिसोदिया, हस्ती बँकेचे चेअरमन कैलास जैन, यात्रा उपसभापती अविनाश पाटील यांच्या हस्ते खंडेराव महाराज प्रतिमेचे पूजन करून शुभारंभाच्या वेळी सर्व संचालक मंडळ सभापती नरेंद्र सिंग सिसोदिया, व्हाईस चेअरमन ईशेंद्र कोळी, यात्रा समिती चेअरमन अविनाश पाटील, हिरालाल पावरा, मोहन पाटील, युवराज जैन, शिवाजीराव वाळुजकर, राजकपूर मराठे, अशोक पाटील, राजेंद्र पाटील, सुखदेव भील आदी सर्व संचालक उपस्थित होते. बाजार समितीत सातशे सव्वीस गुरे विक्रीस आले होते. त्यापैकी तीनशे पन्नास गुरांची विक्री झाली. दोनशे साठ घोडे पंजाब, सिंध, मारवाडी, काठेवाडी असे देखणे घोडे विक्रीसाठी आलेले आहेत. आज अखेर एकावन्न घोड्यांची विक्री झाली. तसेच चांगल्या प्रतीचे बैल देखील विक्रीस आलेले आहेत. शेतकरी बांधवांना खरेदीसाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. कुमठाण्याचे आनंद खैरनार व्यापारी यांनी बैलजोडी एक लाख एक हजार रुपयात खरेदी केली. आतापर्यंत पंच्याहत्तर लाखाची उलाढाल झाली आहे. तसेच कृषी बाजार समितीकडून यात्रेनिमित्त पोट भरून जेवण फक्त वीस रुपये थाळीत व्यवस्था केलेली आहे, असे सभापती नरेंद्र सिंग सिसोदिया यांनी सांगितले.
शिरपूर तालुक्यात खंडेराव महाराजांचं देवस्थान आहे. त्यानिमित्त दरवर्षी या ठिकाणी यात्रा भरत असते. यात्रा खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात असते. यात्रेच्या काळातच शिरपूर तालुक्यात घोडे बाजार होतो. तर सगळ्या घोड्यांची मार्केट मार्केट समितीच्या आवारात होते. यावर्षी जवळपास साडेतीनशे घोडे आलेले आहेत. आजपर्यंत सत्तर घोड्यांची विक्री झालेली असून त्यापोटी नव्वद लाख रुपये नव्वद लाख रुपयाची विक्री झाली आहे. यावर्षी अति पावसामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट झाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात खेळता पैसा कमी असल्यामुळे घोड्यांच्या विक्रीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. या शिरपूर तालुक्यातील घोड्यांची मार्केट प्रसिद्ध असल्यामुळे महाराष्ट्रातून अनेक ठिकाणून व्याप व्यापारी आणि शेतकरी घोडे घेण्यासाठी येतात. यावर्षीसुद्धा कराड, सातारा, नगर, पुणे या भागातून शेतकरी आलेत आणि त्यांनी घोड्यांची मोठ्या प्रमाणात खरेदी केली. बरेचसे घोडे दोन लाखापेक्षा जास्त किमतीला गेले आणि ही मार्केट सर्वदूर प्रसिद्ध असल्यामुळे या यात्रेमध्ये घोड्याची खरेदीसाठी शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची दरवर्षी गर्दी होत असते. सारंगखेड्याची यात्रा चेतक फेस्टिवल म्हणून प्रसिद्ध आहे. ती यात्रा संपल्यानंतर शिरपूर यात्रेला प्रारंभ होतो. त्यामुळे सारंगखेड्याची यात्रा संपल्यानंतर सगळे घोडे व्यापारी त्यांचे घोडे घेऊन शिरपूर उत्पन्न बाजार समितीच्या आवारात येतात आणि याच ठिकाणी त्यांची खरेदी विक्रीची व्यवस्था करण्यात येते. दरवर्षी मार्केट कमिटीमार्फत घोड्यांच्या व्यापाऱ्यांना सगळ्या प्रकारच्या सुविधा उत्पन्न केल्या जातात. त्यांना चांगल्या पद्धतीची जागा जागेची व्यवस्था दिली, त्यांना जागा, लाईट, पाणी, अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रोटेक्शन त्यांना दिलं जातं, जेणेकरून त्यांच्या व्यवहारालासुद्धा हमी दिली जाते. मार्केट कमिटीमार्फत सगळ्या प्रकारचे त्यांना सुविधा उपलब्ध अस केल्या जात असल्यामुळेच सारंगखेडा यात्रा संपल्याबरोबर सगळे व्यापारी त्यांचे राहिलेले घोडे घेऊन शिरपूर मार्केट कमिटीत येत असतात.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.